नमस्कार. मला कधीच योग नाही आला पालखीमध्ये जायचा, कारण काय माहीत नाही. पण अक्कलकोट स्वामींची जी पालखी निघते दिवाळीच्या दुसऱ्या म्हणजे भाऊबीजच्या दुसऱ्या दिवशी अक्कलकोटला, त्या पालखीत मी बहुतेक जायचा प्रयत्न करतो आणि मला योगही येतो. ही जी पालखी आहे आषाढी एकादशीची पालखी जी देहू आळंदीहून निघून पुढे पंढरपूरला जाते, त्या पालखीत मी आजपर्यंत कधीच नाही गेलो. पण काही असो, संत ज्ञानेश्वरांचे आणि संत तुकारामांचे अभंग मला खूप आवडतात. मी त्यांना ते अभंग गायचे खूप प्रयत्न करतो. अगदी लहानपणापासून कॉलेजमध्ये शाळेत कॉलेजमध्ये असल्यापासून, मुंबईला असल्यापासून. तर आता इथे घरातच बसून मी अभंग गातो आहे, माझी बायको आणि मुलगा दोघांच्या सानिध्यामध्ये. मुलगा आता माझा गेला आहे, ऑफिसमध्ये गेला आहे. तो कॉलेज पण करतो, ऑफिस पण करतो. आणि आज बहुतेक तो त्याचा जायचा विचार आहे पालखीत दर्शन घ्यायचा, कारण आज पुण्यामध्ये पादुकांचं वास्तव्य आहे. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकारामांच्या पवित्र पादुकांचं वास्तव्य आहे. उद्या त्यांचं प्रस्थान होणार आहे पंढरपूरला. मी काय जाऊ नाही शकलो, तरी पण मला एक माहिती आहे, भावनांचा भुकेला तू मुरारी. आपल्या भावनांना उधाण असेल, आपल्या भावना जर उधाण आलं भावनांना, तर देव आपल्याला कुठेही मिळतो. त्या या एका तत्वावरती मी विश्वास ठेवून हे अभंग गातो. पौर्णिमेचा चंद्रमा चंद्रमा पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन चकोरा जीवन, तैसे माझे मन, तैसे माझे मन वाट पाहे, वाट पाहे. भेटी लागी जीवा लागली से आस, लागली से आस, लागली से आस.